शहापुरात समाज बांधवांतर्फे निषेध मोर्चा संपन्न. मागील काही दिवसांपूर्वी शिळफाटा येथे अक्षदा म्हात्रे तिच्यावर अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. ही घटना ताजी असतानाच उरण येथील यशश्री शिंदे हिची सुद्धा निर्घृण हत्या करण्यात आली. दोषींवर कठोर कारवाई होत नाही अथवा विलंब होत असल्याने घटना कुठेतरी रोज रोज घडत आहेत. तरी वरील दोन्ही खटले फास्ट ट्रॅकवर चालवून दोन्ही घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी शहापूर शिवतीर्थ पंचायत समिती येथे कायद्याच्या चौकटीत राहून निषेध आंदोलन करण्यात आले. ठाणे सुविचार, निवेदिका करुणा गडे.
फाशी झालीच पाहिजे. नराधमांना तातडीची फाशी झालीच पाहिजे.
उपस्थित सर्व शहापूरवासियांना तसेच सर्वच ज्यांना मानवतेची जाण आहे की मानवतेवर कोणते प्रहार होत आहे याची दखल प्रत्येकाच्या अंतःकरणापर्यंत पोहोचत आहे आणि तीच व्यक्ती इथे उपस्थित आहे, अशा सर्वांना मी नमस्कार करते. सर्वांना जय हरी, जय विठ्ठल, जय शिवराय. खरं तर आज आपण ज्यांनी आपल्या स्वराज्यामध्ये एका दीनदुबल्या महिलेवर अत्याचार झाल्यानंतर त्या रांझाच्या पाटलाचा चौरंग केला होता, अशा महानायकाच्या दरबारामध्ये इथे आपण उपस्थित आहोत. शोकांतिका हीच आहे की मागच्या वर्षी सुद्धा आपण इथे निषेध रॅली काढली होती आणि ती मणिपूरमध्ये झालेल्या घटनेच्या बद्दल इथे आपण निषेध व्यक्त केला होता. आणि त्यावेळेला प्रत्येक इथल्या समाज बांधवांनी, भगिनींनी एक आवाहन सुद्धा केलं होतं की आज ही घटना मणिपूरमध्ये घडत आहे, न कळो की न घडो ही घटना महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल याची झळ आपल्याला सुद्धा लागू शकते. जरी स्वरूप कोण असेल तरी ही घटना ही अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे. आमच्या बहिणींवर काय झालेले आहे, अत्याचार झालेले आहे. अगदी माणुसकीला कालिमा फासणारा असा हा प्रसंग दोन भगिनींवर घडलेला आहे. वास्तविक प्रत्येकाच्या अंतःकरणात ही दुःखाची सळ असली पाहिजे.
जिवंत असणाऱ्या या माझ्या बहिणींचं, माझ्या भावांचं अभिनंदन करतो यासाठी की ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथमच हा एक जिवंतपणाचा, आपलेपणाचा एक कार्यक्रम होत आहे. मात्र तो कार्यक्रम निषेधाचा आहे. माझ्या मुरबाड तालुक्यातून जे खास करून आलेले दादाजी यशवंतराव असतील, माझ्यासोबत असलेल्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी पोलिसांना आवाहन करतो की जर तुमच्या नियम निर्णय तुमच्या नियमाप्रमाणे जर वेळ संपली असेल आणि तुम्हाला गुन्हा दाखल करायचा असेल तर पहिला रवींद्र चंदनवर करा. सत्तावीस झाले अठ्ठावीस होईल, याच्या पलीकडे होणार नाही.
हे निषेध नोंदवायला आलेले आहेत, ते शांततेच्या मार्गाने आलेले आहेत, नियमाप्रमाणे आलेले आहेत. जे ठाणे जिल्ह्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या जिल्ह्यामध्ये आणि त्यांच्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये आमच्या आया बहिणींवर असे अत्याचार होत असतील तर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार त्यांनाच आहे की जे शिवतीर्थावर आलेले आहेत.
अवयव तिचे केले, तिच्या अवयवावर एकदम शरीरावर एकदम घाणेरड्या प्रकारची कृती केली, हे बघून खरोखर मन एकदम हेलावून गेलं. म्हणून मला मी जेव्हा यांनी आम्हाला मला मेसेज बघितला मी तेव्हा मी पहिल्यांदा सांगितले की मी नक्की येणार, कारण मला अशा गोष्टींमध्ये जी खूप चीड येते. म्हणून आम्ही असं ठरवलं की आपण सगळेजण मिळून एकत्र आपल्या आपण जिल्ह्यात करू शकतो नाही शकलो नाही तरी पण आपण आपल्या तालुक्यामध्ये अशा प्रकारचे वर्ग चालू करायला लावू. पंचायत समिती आहे, आपल्याकडे आमदार आहेत, आपल्याकडे खासदार आहेत, आपण त्यांना सांगून विनंती करून आपण आपल्याकडे अशा प्रकारचे वर्ग स्वसंरक्षणाचे वर्ग मुलींसाठी आणि महिलांसाठी चालू करू. आणि आजच्या या सभेत आपण सगळेजण अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी, महिलांवर झालेल्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी सर्व बंधू भगिनी आल्या, त्याबद्दल मी तुमचे तुमचे सगळ्यांचे आभार मानते.
न्याय मिळावा म्हणून इथे जमलो आहोत आणि आपल्यावर रॅली काढू नये म्हणून आणि वेळेचा निर्बंध घातलं जातं आणि जे गुन्हेगारी करतात त्यांना मात्र मोकळं रान दिलं जातं. या गोष्टीचा मी इथे निषेध करत आहे. आणि आता आपण सगळे वायनाडमध्ये जे भूस्खलन झालं त्यामध्ये आपल्या दोनशे तीनशे लोकांचा बळी गेला. ए एक मिनिट.
न्याय मिळाला पाहिजे म्हणून आपण सर्वजण निषेध म्हणून या ठिकाणी जमलेलो आहोत. या गेल्या वर्षी याच पावसाच्याच दिवसात मला वाटतंय मणिपूरच्या ज्या काही घटना घडली त्या बाबतीत निषेध नोंदवण्यासाठी आपण इथे सर्वजण जमलेलो होतो. आपण निषेधच नोंदवायचे आणि गुन्हेगार मात्र गुन्हे करत राहतील. आज एक ह्या एक दीड वर्षाचा जर कालावधी आपण पाहिला, संपूर्ण देशातला असेल या राज्यातला असेल, महिला अत्याचाराच्या घटना ह्या दिवसागणिक घडत आहेत. अगदी किड्या मुंग्यांसारखे महिलांचे मृत्यू या राज्यामध्ये होत आहेत आणि विशेषतः गुन्हेगाराला कुठलाही जात धर्म नसतो. यशस्वी ताईच्या बाबतीत आपण बघितलं तर एक दाऊद नावाचा गुन्हेगार होता आणि सरकारने तिथे उज्ज्वल निकम सरांसारखा वकील त्या ताईच्या डिफेन्ससाठी तिथे दिला. परंतु अक्षताताई म्हात्रे असतील, जे काही तीन नराधम होते, भले ते पुजारी असतील, कुठल्या धर्माचे असतील, पंथाचे असतील, मी आताही म्हटलं की गुन्हेगाराला कुठला जात धर्म नसतो, परंतु तिच्या बाबतीत सरकारच्या माध्यमातून उज्ज्वल निकम सारखे वकील असतील किंवा अन्य कोणत्या माध्यमाची फास्ट ट्रॅकवर केस चालली पाहिजे किंवा काही यातून निष्पत्ती झाली पाहिजे असा कोणताही सहकार्य नाही. माझी मैत्रीण आहे वीरा म्हात्रे म्हणून, ती सर्व टीम या ताईची केस लढते आहे. या राज्यात आणि संपूर्ण देशात आपण पाहतोय अत्याचारांची संख्या ही वाढत आहे आणि गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. केवळ धार्मिक ध्रुवीकरणाने
एखाद्याच्या बाबतीत एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय अशा पद्धतीचे वातावरण आज रंगवले जात आहे. त्यामुळे गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि महिलांची सुरक्षा ही अतिशय महत्त्वाचा प्रश्न असून देखील त्या बाबतीत सरकार किंवा अनेक माध्यमातून कोणत्याही पद्धतीची कार्यवाही न होता मतं कशी मिळतील आणि फोडाफोडीच्या राजकारणामध्ये सरकार मशगूल आहे. त्यामुळे या काही कोणत्याही असोत किंवा या राज्यात यापुढील काही घटना घडतील किंवा तशी परिस्थिती येऊ नये यासाठी उपाययोजना केल्या पाहिजेत हे या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. आम्ही सक्षम आहोतच, परंतु तशा पद्धतीच्या जे काही कायदे असतील किंवा फास्ट ट्रॅकवर या घटनांचा निकाल लागेल अशा पद्धतीची व्यवस्था सरकारने देखील केली पाहिजे. या दोन्ही ताईंच्या आत्म्याला शांती लाभो एवढा मी या ठिकाणी बोलते, थांबते. धन्यवाद.